तर Dazzling maruti suzuki victoris आता सध्या लॉन्च झालेली आहे आपल्या अंबरनाथमध्ये आणि याचे जे संपूर्ण फीचर्स आहे आपण आता लाईव्ह मध्ये अ, जाणून घेणार आहोत की नेमके हे फीचर्स काय असणार आहेत. आपल्यासोबत संदीप सर असणार आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तरुणाईचं अर्थात स्वप्न असतं की आपला सुंदरसा बंगला असावा आणि त्या बंगल्यापुढे छान अशी साजेशी कार असावी. पण ती कारचं स्वप्न म्हणजे एक स्वप्नच राहून जातं, कारण ती बजेट फ्रेंडली देखील पाहिजे. परंतु मारुती सुझुकी तुम्हा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे आणि आता आपण तेच जे आहे पूर्ण फीचर्स बघणार आहोत कसे आहेत ते. सर, आम्हाला शॉर्टकटमध्ये पण स्वीट कशी.
आता तुम्ही फर्स्ट टाइम बघाल मारुतीमध्ये जी गाडी लॉन्च झाली, तर याच्यामध्ये तुम्हाला बोल्ड आणि युनिक लुक दिसेल पूर्ण गाडीचा. हा लुक जो आहे ना, एकदम डिसेंट दिलेला आहे गाडीमध्ये, जो आतापर्यंत सेगमेंटमध्ये आपल्या कोणत्याच गाडीमध्ये दिसत नाही. आता हे जे डीआरएल दिलेले आहेत, हे डुअल फंक्शनिंग आहेत. तुम्हाला जे डीआरएल पण प्रोव्हाइड करतात, प्लस तुम्हाला सिग्नल पण त्याच्यामध्येच भेटणार. एलईडी प्रोजेक्टर हेडलॅम्प्स आहेत, विथ फॉग लॅम्प्स आहेत. त्यानंतर तुम्ही जर साईड लुक बघाल गाडीचा, तर तुम्हाला सेव्हन्टीन इंच अलॉयल्स भेटतात आपल्याला गाडीमध्ये, जे की तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स तुमचा इन्क्रीज करतात. Ground clearance near by two ten plus आपल्याला भेटतो गाडीमध्ये. त्यानंतर जर साईड प्रोफाईल बघाल तुम्हाला, तर गाडीची लेंथ जी आहे ती अबोव तुम्हाला जी एसयूव्ही प्रोव्हाइड करते त्याच्यापेक्षा जास्त लेंथ गाडीमध्ये भेटलेली आहे आपल्याला. तर त्यामुळे तुम्हाला जो स्पेस भेटतो गाडीच्या आतमधला, तो जास्त भेटतो. तो तुम्हाला लॉंग ड्राईव्हसाठी किंवा कुठे आपण जर्नी करतो त्यासाठी अं, एकदम कम्फर्टेबल गाडी असणार तुम्हाला त्यामध्ये. प्लस या गाडीमध्ये तुम्हाला तीन इंजिन ऑप्शन दिलेले आहेत. एक पेट्रोल मध्ये येतं स्मार्ट हायब्रिडमध्ये, एक सीएनजी, एस सीएनजी आपण जे बोलतो स्मार्ट सीएनजी, दुसरी तिसरी तुम्हाला भेटते हायब्रिड गाडी, जी तुम्हाला बॅटरी प्लस पेट्रोलचा सपोर्ट करते, जिचा हायेस्ट क्लेम आपल्याला भेटतो अठ्ठावीस किलोमीटरचा. तर सीएनजी जे तुम्ही नवीन आता बघाल मारुतीमध्ये, आपण प्रत्येक गाडीमध्ये बघतो की बूटमध्ये तुम्हाला सीएनजी असतो, त्यामुळे आपल्याला स्पेस भेटत नाही गाडीमध्ये. पण या गाडीमध्ये तुम्हाला अंडर बॉडी सीएनजी दिली आहे, ज्यामुळे तुम्हाला मायलेज जो क्लेम केलेला आहे कंपनी, तो पण तुम्हाला एक ट्वेंटी सेव्हन किलोमीटरचा क्लेम केलेला आहे. प्लस तुम्हाला लगेजसाठी पण स्पेस भेटलेला आहे, जो की तुम्हाला four sixty three boot space देते गाडी. तर तुम्ही गाडीमध्ये आतमध्ये तर दाखवाल तुम्ही गाडी.
आपण बघूया आता मधून जे आहे संपूर्ण गाडी अ, बघणार आहोत आपण.
तर गाडीमध्ये फ्रंट तुम्हाला हे इलेक्ट्रिक सीट जे आहेत हे फर्स्ट टाइम भेटले, जे आपण एट वे ऍडजस्टेबल करू शकतो इलेक्ट्रिक सीट. तुम्हाला स्टेअरिंग जे आहे ते टिल्ट अँड टेलिस्कोपिक आहे. आता ही एटी गाडी आहे, त्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रिक पार्किंग ब्रेक झाले. प्लस तुम्हाला ही अडॅस लेवल टू प्रोव्हाइड करते गाडी. प्लस तुम्हाला हेडसअप डिस्प्ले प्रोव्हाइड होतो गाडीमध्ये. तुम्हाला जी टच स्क्रीन दिली आहे ती टेन इंची एच डी टच स्क्रीन दिलेली आहे. प्लस तुम्हाला ही अँबियंट लाईट दिसत असेल जी ब्लू कलरमध्ये, त्याच्यामध्ये सिक्स्टी फोर कलर आहे, जे की मारुतीमध्ये फर्स्ट टाइम दिलेलं आपल्याला. त्यानंतर तुम्हाला आता पॅनोरॉमिक सनरूफ जो दिलेला आहे तो सर्वात लार्जेस्ट तुम्ही ओपन करू शकता. बाकी सेगमेंटमध्ये तुम्हाला हाफ ओपन होतं ग्लास, याच्यामध्ये दोन्ही ग्लास ओपन होतात आपल्या. नंतर तुम्ही बूट स्पेस बघाल बॅक साईडला, जो की तीन जणांसाठी इनफ आहे. रिअर एसी वेंट दिलेला आहे गाडीमध्ये. प्लस अँबियंट लाईट मी आज तुम्हाला सांगितलं की सिक्स्टी फोर कलर्समध्ये अँबियंट लाईट येते. त्यानंतर अडॅस लेवल टू येतो या गाडीमध्ये मेनली, जो की आतापर्यंत मारुतीमध्ये कोणत्याच गाडीमध्ये आलेला नाही. हा फर्स्ट टाइम मारुतीमध्ये आलेला आहे अडॅस लेवल टू.
त्यामध्ये आठ ते नऊ फीचर दिलेले तुम्हाला ॲडॅस मध्ये. आता हा टेलगेट तुम्ही बघाल तर टेलगेटमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक टेलगेट दिलेला आहे गाडीमध्ये, जो की तुम्ही गेस्चरवरती पण आपण ओपन करू शकतो. प्लस बाकी कार्समध्ये तुम्हाला गेस्चरवरती फक्त आपण टेलगेट ओपन करतो, पण या गाडीमध्ये तुम्हाला दोन्ही पण फीचर दिले. गेस्चरमध्ये आपण टेलगेट क्लोज पण करू शकतो. सो हा एक युनिक फीचर दिलेला आहे तुम्हाला गाडीमध्ये.
संपूर्ण डिटेल्स माहिती आपण घेतलेली आहे. आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देखील देणार आहोत. बुकिंग कशी करायची हे देखील तुम्ही ते जे आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून नक्कीच अ, घेऊ शकता माहिती. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा.
मागची टेल लाईट.
चला, आपण या ठिकाणी बघत आहोत संपूर्ण डिझाईन जे आहे, मॉडेल जे आहे त्या गाडीचं आपण बघितलेलं आहे. तर तुम्ही बुक करणार आहात का नाही हे मॉडेल आम्हाला नक्कीच सांगा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. स्पेस आपण बघत आहात, स्पेस सुद्धा बघायला मिळतोय आपल्याला.
इव्हन सीएनजी कारमध्ये पण तुम्हाला सेम.
तर मग तुम्ही सुद्धा नक्कीच अ, जे आहे कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर देणार आहोत आणि तुमच्या स्वप्नातील कार आत्ताच बुक करा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.